हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा ह्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. तर प्रिन्सेस कट नवरीच्या बहिणीचा ब्लाऊज मी शिवत आहे आणि त्याची डिझाईन वगैरे सिम्पलच आहे. आता ट्रेंडिंगला इंस्टाग्रामला जी साडी होती त्याच्यावरचं ब्लाऊज आहे बघा आणि खूप सुंदर असं शिवलेलं ब्लाऊज आहे. डिझाईन वगैरे एकदम मस्त अशी छानपैकी. तर म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करूनच टाकावं. तर हुक वगैरे लावायचे राहिलेले आहेत आपल्याकडून बरेचसे. तर बघू शकता हा प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवलेला आहे. खूप सुंदर असा गोलगळा घेतलेला आहे आणि पाठीमागून आपण ह्याला पानगळा दिलेला आहे. पानगळा देऊन ह्याला आपण बो बनवलेला आहे छानपैकी. तर हा बो खूप सुंदर दिसतो. त्याला खाली पण बघा असं बनवलेलं आहे, दाखवते व्यवस्थित, थांबा. आणि इथं पाठीमागं थोड्याशा स्ट्रिप्स अशा क्रॉसमध्ये स्ट्रिप्स टाकलेले आहेत. तर खूप सुंदर असा हा ब्लाऊज झालेला आहे. तर बघू शकता. तर याची सी शिलाई मी साडेचारशे रुपये घेतलेले आहे. तुमच्या भागामध्ये किती घेता नक्की कमेंट करून सांगा. तर ही ट्रेंडिंग स्लीव्ज पण आपण शिवलेली आहे बघा. त्याला हे खाली अशी लटकनवाली लेस लावलेली आहे आणि याच्या आतून आतमधून पण एक स्लीव्ज आपण दिलेली आहे. किंवा घाल घालू शकत नाहीत गावाकडच्या बायका बिना स्लीव्हच्या, तर त्यांच्यासाठी पण तो आपण ऑप्शन ठेवलेला आहे. तर ही स्लीव्ज आपण शिवलेली आहे बघा लेस वगैरे लावून. तर असा हा ब्लाऊज झालेला आहे आणि मी सांगितल्याप्रमाणे याची शिलाई मी साडेचारशे रुपये घेतलेले आहे, कारण ही लेस मला पन्नास रुपये मीटर भेटलेली आहे. मग ही लेस आणून लावणे म्हणजे आपल्याला हीच आहे. त्याच्यानंतर अस्तर वगैरे आणि ह्या बाहीला डिझाईन, पाठीला डिझाईन आणि हे बो बनवायला वेळ खूप जातो, म्हणून मी ह्याला साडेचारशे रुपये शिलाई घेतलेले आहे. तुमच्या भागामध्ये तुमच्या भागामध्ये ह्या ब्लाऊजची शिलाई किती घेता नक्की कमेंट करून सांगा. स्लीव्हजला डिझाईन आणि पाठीला डिझाईन. त्याच्यानंतर आपण दुसऱ्या नवरीच्या बहिणीचा पण हा ब्लाऊज शिवलेला आहे आणि हा साडीचं एक प्रकारची नेटेड साडी आहे, त्याच्यामधला आपण शिवलेला आहे. सिंपल आहे, नॉर्मल, फक्त स्लीव्हजला आपण अस्तर वगैरे काय लावलेलं नाही आहे. तोच म्हणलं तुमच्यावर शेअर करून दाखवावा. तर सर्वप्रथम मी आधी हे लावून घेते त्याला नॉट वगैरे. तर बघू शकता खूप सुंदर असा हा आपला सिंपल साडीवरचा ब्लाऊज आहे, काही वेगळं नाही ह्याच्यात बघा.
तर पाठीमागे आपण गोलगळा दिलेला आहे, फ्रंटला प्रिन्सेस कट शिवलेला आहे बघू शकता. आणि स्लीव्ज एल्बोपर्यंत शिवलेले आहे. ही आपण बळच एल्बोपर्यंत स्लीव्ज देण्याचा प्रयत्न केलेला आहे. स्लीव्जला असा आलेला आहे, खाली पण आपण हे दिलेलं आहे आणि नेट वापरलेला आहे. आपण स्लीव्जला अजिबात अस्तर वापरलेलं नाही. तर ज्यावेळेस तुम्ही अशा नेटेड साड्या येतील तर स्लीव्जला अस्तर वापरू नका. खूप सुंदर असा हा ब्लाऊज तयार होतो बघा बिना स्लीव्जचा अस्तर लावून. त्याच्यानंतर खूप सुंदर असा हा ब्लाऊज झालेला आहे. पाठीमागं आपण नॉट दिलेले आहे, लटकन कपड्याचेच बनवून लावलेले आहेत. तर ह्याची तीनशे रुपये शिलाई घेणार आहे मी, कारण अस्तर माझा आहे आणि प्रिन्सेस कटला मी असं अडीचशे रुपये शिलाई घेते आणि अस्तर वगैरे लावून मी तीनशे रुपयापर्यंत शिवून देते. त्यात लेस नॉट पण देते मी कस्टमरला. तर खूप सुंदर असा हा पण ब्लाऊज झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर माझ्याकडून ह्याच्यात थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे बघा, कारण ह्याचं जे नेट आहे ना, याचं डिझाईन ती उलटी आणि सुलटी ही काहीच कळलं नाही, तर थोडीशी उलटी जोडण्यात आलेली आहे. तर बघूया आता असं थो तर असे थोडे थोडे चुका होतच असतात. तर पुन्हा एकदा ह्याने चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. बाय. तर असे थोडे थोडे चुका होतच असतात. तर पुन्हा एकदा ह्याने चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. बाय.